नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. शहरासह जिल्ह्यात दुचाकी चोरणाऱ्या टोळीचा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं पर्दाफाश केला असून श्रीगोंदा येथून तिघांना अटक करण्यात आली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींकडून 13,70,000 रुपये किमतीच्या 10 महागड्या मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहे. अटक केलेले आरोपी सराईत गुन्हेगार असून त्यांच्या विरोधात विविध पोलीस ठाण्यांमध्ये मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल आहेत. अनिल मोतीराम आल्हाट, हर्षद किरण ताम्हाणे, निखिल उद्धव घोडके अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं श्रीगोंदा बायपास येथे सापळा लावून आरोपींना अटक केली आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या पथकातील पोलीस अंमलदार बापूसाहेब फोलाणे, रवींद्र कर्डिले, फुरकान शेख, रोहित मिसाळ, भाऊसाहेब काळे, आकाश काळे, विशाल तनपुरे, अमोल कोतकर, संतोष खैरे, उमाकांत गावडे, संभाजी कोतकर यांनी केली.
अहमदनगर जिल्ह्यातील चोरीस गेलेल्या मोटरसायकलचा शोध घेणेकामी पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला आदेशित केलेले होते. त्याप्रमाणे हेड कॉन्स्टेबल फोलाणे, अमोल कोतकर, भाऊसाहेब काळे यांच्या नेतृत्वामध्ये एक पथक तयार करण्यात आलेलं होतं. आज रोजी श्रीगोंदा येथे रेकॉर्डवरील गुन्हेगार अनिल आल्हाट हा मोटरसायकल विक्रीकरता येणार असल्याची माहिती मिळालेली होती. त्याप्रमाणे पथकाने जाऊन त्याला श्रीगोंदा येथून ताब्यात घेतलेला आहे. त्याला अधिक विचारपूस करता त्याने आपले दोन साथीदार हर्षद तामाणे व निखिल घोडके यांच्या मदतीने विविध ठिकाणाहून मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिलेली होती. त्याप्रमाणे त्यांच्याकडनं एकूण 10 मोटरसायकल या जप्त करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये 5 बुलेटचा समावेश आहे.